76वा संविधान दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. भारतीय बौद्ध महासभा, भीम जयंती महोत्सव संस्था, वंचित बहुजन आघाडी DTH संस्था आंबेगाव तालुक्याच्या वतीने व तहसीलदार कार्यालय आणि प्रशासकीय कार्यालय यांच्या वतीने 76वा संविधान दिन तहसीलदार कार्यालय आणि प्रशासकीय कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई, नायब तहसीलदार शांताराम किरवे, सर्व कार्यालयातील कर्मचारी शिवाजी राजगुरू, गजानन राजगुरू, दीपक पंचमुख, पंकज सरोदे, विकास मोरे, महेश वाघमारे, बालश्रीराम अभंग, सुनील अंकुश, विवेक थोरात, रमाकांत जाधव, संजय अंकुश, गणेश वाघमारे, किरण खरात, मयुरी खरात, शुभम साळवे, सार्थक खरात, अक्षय साळवे, अविनाश रोकडे, सुशील रोकडे, मीनाक्षी वाघमारे, पूनम वाघमारे, जया भालेराव, सुवर्णा वाघमारे, सागर गायकवाड आदी ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवली. प्रतिमा पूजन अधिकारी व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक वाचन गणेश वाघमारे यांनी केले. संविधान काळाची गरज आहे याबद्दल महेश वाघमारे यांनी मार्गदर्शन केले. संविधान, मूलभूत हक्क व कर्तव्ये याची माहिती उपस्थित लोकांना देण्यात आली. संजय अंकुश यांनी आभार मानले.
देतो. आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रकल्प अधिकारी देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. निवासी नायब तहसीलदार साहेब किरवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका, वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका, भीम जयंती महोत्सव समिती आंबेगाव तालुका आणि दलित स्वयंसंघ महाराष्ट्र राज्य आणि आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा संविधानाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत असताना आपण या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करणार आहोत. मी आपणांना विनंती करेल.
उठा उठा, आपल्या घरचे कार्यक्रम आहे, आपण असं मागे राहिलो कसं राहायचं? आता नाव मला माहित नाही म्हणून मी आता फक्त म्हणतो उठा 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 दोघी पण.
एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो.
हा भाऊ, हा थोरात बोलतो मी. जरा कामात आहे, थोडा वेळ कॉल करतो तुम्हाला. हो, थोडा वेळ करतो तुम्हाला कॉल, जरा आतमध्ये विहारात आहे मी. हां.
एकाने तिकडे बांधाय, एकाला नाही बांधता येत.
माहिती आहे ना? असं असं करायचं.
पिवळ्या फुलात बांधा तुम्ही.
बाबुराव.
संविधान दिनाच्या निमित्ताने जमलेला आहात, त्याबद्दल मी प्रथम आपणास भारतीय संविधान दिन 76व्या संविधान दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रकल्प अधिकारी देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. निवासी नायब तहसीलदार साहेब किरवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा आंबेगाव तालुका, वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका, भीम जयंती महोत्सव समिती आंबेगाव तालुका आणि दलित स्वयंसंघ महाराष्ट्र राज्य आणि आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा संविधानाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करत असताना आपण या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करणार आहोत. मी आपल्याला विनंती करेल की या ठिकाणी मी पुढे म्हणेल, माझ्या मागे आपण म्हणायचं. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आश्वासन देणारी बंधुत्व प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण
अर्पण करीत आहोत.
जय भारत, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
जय भारत, जय संविधान. विजय असो.
भारत माता की
जय. जय भीम. जय.
Maharashtra Police News 24साठी आंबेगाव तालुका प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.